नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात कोणालाही सहज जमतील असे मोदक कसे बनवायचे. ganeshchaturthीला गडबडीच्या वेळी नैवेद्यासाठी अगदी झटपट हे मोदक बनवून तयार होतील. कळ्या पाडायची गरज नाही किंवा नेहमीप्रमाणे उकड काढायची गरज नाही. महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारच्या तांदळापासून किंवा तांदळाच्या पिठापासून हे मोदक अगदी मऊसूद बनून तयार होतील. मोदक मऊ होण्यासाठी यामध्ये दोन खास गोष्टी वापरलेल्या आहेत. दिसायला तर सुंदर दिसतातच आणि चवीला सुद्धा खूप छान बनतील. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी सुरुवातीला यासाठी लागणारं सारण बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतलं. यामध्ये दोन कप ओल्या नारळाचा चव घेतला. इथे मी ओला नारळाचा चव वापरलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकता किंवा ganeshchaturthीच्या आदल्या दिवशी सुद्धा नारळाचा चव बनवून ठेवू शकता. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी बाप्पाच्या आगमनापूर्वी अगदी झटपट हे मोदक बनवून तयार होतील. फक्त मिनिटभर हा नारळाचा चव तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला. मंद आचेवरच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. गूळ फक्त यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. आता हे जास्त शिजवत बसायची गरज नाही. जास्त सारण हे जर भाजून घेतलं तर कडक व्हायची शक्यता असते. सारणामध्ये थोडासा ओलावा शिल्लक ठेवायचा आहे, त्यामुळे सारण अगदी रसरशीत बनून तयार होतं. त्यामुळे मंद आचेवर सतत हलवत फक्त दोन मिनिटे गूळ चांगला विरघळून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे. पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस मी बंद केलेला आहे. सारण आता थंड करून घेऊयात. तर हे पहा, मस्त रसरशीत हे सारण बनून तयार झालेलं आहे. हे आता बाजूला ठेवून देऊयात. आता मागे सांगितल्याप्रमाणे मोदक मऊ होण्यासाठी यामध्ये दोन खास गोष्टी वापरणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे एक चमचा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तीन ते चार वेळा मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. त्यानंतर हे साबुदाण्याचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. हे चाळून घेतलं की पाहिजे तशी बारीक पावडर मिळते. दोन कप आपण तांदळाचं पीठ घेणार आहे, त्यासाठी फक्त एक चमचा साबुदाणा वापरलेला आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये किंवा ताटामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. कोणत्याही प्रकारच्या तांदळाचं पीठ वापरू शकता. अगदी रेशनच्या तांदळाचं पीठ वापरलं तरी सुद्धा या दोन गोष्टी वापरल्या ना मोदक मऊ होणारच. यामध्ये अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं, साबुदाण्याची बनवून घेतलेली पावडर काढून घेतली आणि दुसरी गोष्ट म्हणजे अर्धा चमचा यामध्ये मैदा घेतलेला आहे आणि त्यासोबतच एक चमचा इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. या तीन गोष्टी यामध्ये का वापरायच्या? आपल्याला माहितीच आहे साबुदाण्यामध्ये भरपूर चिकटपणा असतो. चिकट नसलेले तांदूळ यासाठी आपण जर वापरणार असेल त्यामध्ये स्टार्चचं प्रमाण थोडंसं कमी असतं. साबुदाण्यामध्ये असणाऱ्या स्टार्चमुळे या मोदकांना चिकटपणा येतो. त्यामुळे जरी कळ्या पाडून याचे मोदक बनवले तरी सुद्धा परफेक्ट येतात, शिजल्यानंतर अजिबात फुटत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे थोडासा मैदा यामध्ये वापरलेला आहे, यामुळे मोदकांना खूप छान टेक्स्चर येतं, पांढरे शुभ्र बनतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे यामध्ये पिठी साखर वापरली, त्यामुळे मोदक शिजल्यानंतर मस्त चकाकीपणा येतो आणि मोदकाच्या पारीला सुद्धा चव छान येते.
तर या तीन गोष्टी मोदक बनवताना नक्की ॲड करून पहा, मोदक अगदी परफेक्ट बनतील. सगळं चांगलं मिक्स करून बाजूला ठेवून दिलं. आता एका भांड्यामध्ये एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा तूप घातलं आणि हे मिक्स करून घेतलं. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतो त्याच वाटीने दूध आणि पाणी मोजून घ्यायचं. आता या तांदळाच्या पिठाची आपण नेहमीप्रमाणे उकड काढून घेणार नाही. दुधामध्ये सुरुवातीला हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी थोडं थोडं दूध घालत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. यासाठी दुधाचा वापर केलेला आहे, यामुळे मोदक चवीला सुद्धा छान बनतात आणि मऊ व्हायला खूप मदत होते. उकळून थंड करून घेतलेलंच दूध यामध्ये वापरलेलं आहे. तर थोडं थोडं दूध घालत सुरुवातीला हे पीठ भिजवून घेतलं आणि त्यानंतर हातानेच हे पीठ एकत्र करून घ्यायचं. फक्त एक गोळा करून घ्यायचं आहे, मळत बसायची गरज नाही. तांदळाचं पीठ आणि दुधाचं हे जे प्रमाण आहे ना त्यामध्ये अगदी व्यवस्थित हे पीठ भिजलं जातं. सगळं साहित्य कोणत्याही एका वाटीने मोजून घेऊ शकता. तर हे पहा, सगळं मी एकत्र करून फक्त गोळा करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला थोडा वेळ वाफ द्यायची आहे. तर त्यासाठी स्टीमरच्या चाळणीमध्ये याचे छोटे छोटे गोळे करून ठेवले. थोडेसे अंतर ठेवून हे गोळे ठेवून द्यायचे, म्हणजे याला वाफ चांगली बसते. नेहमीप्रमाणे उकड काढून घेताना कधी कधी पाणी आणि तांदळाच्या पिठाचा अंदाज येत नाही आणि उकड व्यवस्थित झाली नाही तर मोदकसुद्धा शंभर टक्के बिघडण्याची शक्यता असते. यामध्ये असं काही होत नाही, कारण फक्त पाच मिनिटे आपण याला वाफ द्यायची आहे. टायमिंग व्यवस्थित ठेवलं तर याला वाफसुद्धा चांगली बसते आणि त्यामुळे पीठसुद्धा हलकं फुलकं बनतं. तर हे पहा, पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती फक्त पाच मिनिटे याला वाफ द्यायची. पाच मिनिटानंतर लगेच असं एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं. उकड बनवल्यानंतर दहा मिनिटे त्या पिठाला वाफ द्यावी लागते. या प्रोसेसमध्ये फक्त पाचच मिनिटात याला चांगली वाफ मिळते. आता हे खूप गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला पेल्याच्या साहाय्याने या पद्धतीने मळून घ्यायचं. मळण्याची पद्धतसुद्धा इथे तुम्ही पाहू शकता. पिठाचा थोडा थोडा पोर्शन घेऊन अगदी भाकरीच्या पिठासारखं पेल्याच्या साहाय्याने याला मळून घ्यायचं. यामुळे सगळ्या गोष्टी एकजीव होतात. दोन्ही पिठातलं जे स्टार्च आहे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि त्यामुळेच या पिठाला चिकटपणा यायला किंवा पीठ अगदी हलकं फुलकं बनायला खूप मदत होते. एकदा पेल्याच्या साहाय्याने असं मळून झालं की हातानेच एक पाच मिनिट हे चांगलं मळून घ्यायचं. पीठ जितकं चांगलं मळलं जाईल तितकंच हे मऊ होईल आणि त्यामुळे मोदकसुद्धा तितकेच मऊसूद बनतील. कळ्या न पाडता हे मोदक आपण बनवणार आहे, त्यासाठी मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घेतलं. हे बंद करून याचं लॉक आहे ते टाईट पकडून घ्यायचं. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे घेऊन याच्या कडेला व्यवस्थित लावून घ्यायचे. यामध्ये आपण साचा वापरलेला आहे, तरीसुद्धा मोदकाची पारी जाड होणार नाही, कारण हे पीठ आपण अगदी पातळ लेअरमध्ये लावून घेणार आहे. तर हे पहा, या पद्धतीने अंगठ्याच्या साह्याने व्यवस्थित हे दाबून घ्यायचं. सगळ्या बाजूनी एकसारखं दाबून घ्यायचं. महत्त्वाचं म्हणजे नेहमीप्रमाणे पारी बनवण्यासाठी जितकी पातळ आपण पारी करून घेतो ना तेवढाच पिठाचा गोळा यामध्ये आपण वापरायचा आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा पारी जाड होणार नाही, पातळच बनेल. कितीही याचा पातळ लेअर चिकटवून घेतला तरी सुद्धा शिजवल्यानंतर हे अजिबात फुटत नाहीत, कारण यामध्ये आपण भरपूर चिकटपणा आणण्यासाठी दोन गोष्टी वापरलेल्या आहेत.
त्यामुळे तुम्हाला जमेल तेवढी याची आतून बारीक पारी करून घेऊ शकता. करंगळीच्या साह्याने शेंड्याच्या भागामध्ये सुद्धा थोडंसं पीठ व्यवस्थित लावून घेतलं म्हणजे मोदकाला वरून सुद्धा शेप अगदी मस्त येतो. आता या मोदकाचा अजून एक फायदा म्हणजे यामध्ये भरपूर सारण स्टफ करून घेता येतं. जवळजवळ दोन चमचे यामध्ये मी सारण स्टफ करून घेतलं. एक छोटासा पिठाचा गोळा घेतला आणि हे सील करून घेतलं. मोदकामध्ये भरपूर सारण असल्याशिवाय मोदक चवीला चांगले लागत नाहीत, त्यामुळे या पद्धतीने जर मोदक बनवले तर सारण सुद्धा भरपूर यामध्ये बसवता येतं. आणि हे पहा, लगेचच हे डिमोल्ड करून घेतलं. हे पहा किती सुंदर मस्त कळीदार मोदक बनवून तयार झाला. आपण भरपूर पातळ आतून याची लेअर बनवून घेतली तरी सुद्धा हे तुटत नाहीत. आता इथे मी साच्याचा वापर केलेला आहे, पण या पद्धतीने जर पीठ मळून घेतलं तर नेहमीप्रमाणे पारी करून याच्या कळ्या सुद्धा पाडून घेऊ शकता. पहिल्यांदाच बनवत असाल, कळ्या पाडायला वेळ लागत असेल तर गडबडीच्या वेळी हा साचा वापरून अगदी झटपट बनवू शकता. महत्त्वाचं म्हणजे साच्याला प्रत्येक वेळी आतून तूप लावायची सुद्धा गरज लागत नाही. सगळे मोदक होईपर्यंत फक्त दोन ते तीन वेळा तूप लावून घ्यायचे. तर हे पहा, या पद्धतीने भरपूर सारण स्टफ करून हे मोदक सगळे बनवून घ्यायचे. थोडंसं पूर्वनियोजन जर करून ठेवलं असेल तर फक्त पंधरा ते वीस मिनिटात सगळे मोदक बनवून तयार होतील. अतिशय छान हे मोदक बनवून तयार होतात. पांढरे शुभ्र अगदी मऊसूद बनवून तयार होतात. साच्यातून बाहेर कडेला जे पीठ येतं ते सुद्धा व्यवस्थित हलक्या हाताने दाबून घेऊ शकता. हे पहा, मस्त पांढरे शुभ्र कळीदार मोदक हे बनवून तयार झालेले आहेत. दोन कप तांदळाच्या पिठापासून अकरा ते बारा मोदक बनवून तयार होतात. यापेक्षा लहान आकाराचा जर मोदकाचा साचा असेल तर अजून जास्त मोदक बनवून तयार होतील. अतिशय छान अगदी झटपट हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. हे वाफवून सुद्धा आता घेऊयात. तर त्यासाठी स्टीमरच्या चाळणीमध्ये बेकिंग पेपर ठेवलेला आहे. याऐवजी ओलं करून घेतलेलं कापड सुद्धा ठेवू शकता. सगळे मोदक थोडं थोडं अंतर ठेवून यामध्ये काढून घेतले, झाकण लावलं. लो टू मीडियम फ्लेमवरती दहा मिनिटे वाफ द्यायची. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त मोदक बनवून तयार झालेले आहेत. कळ्या न पाडता कोणत्याही प्रकारचं तांदळाचं पीठ वापरून हे मोदक कोणीही सहज बनवू शकेल. हे मोदक शिजवताना थोडं थोडं अंतरावरती ठेवायचे, कारण शिजल्यानंतर थोडेसे ते फुलतात. थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतले. पाचच मिनिटात नारळाचं कवच काढून ओल्या नारळाचा चव कसा बनवायचा तो सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि हे पहा, अतिशय मऊ हा मोदक बनवून तयार झालेला आहे. यामध्ये भरपूर सारण स्टफ करून घेता येतं, त्यामुळे लहान मुलं सुद्धा हे मोदक खूप आवडीने खातील. अतिशय मऊ, लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र हे मोदक बनवून तयार झाले. तर या अतिशय सोप्या ट्रिक्स वापरून झटपट बनणारी ही मोदकाची रेसिपी नक्की ट्राय करा. बाप्पांना तर हा मोदकाचा प्रसाद नक्कीच आवडेल आणि घरातले सगळेजण सुद्धा खूप आवडीने खातील. सगळ्यांना ganeshchaturthiच्या खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.